सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान असलेलं उजनी धरण, या उजनी धरणाच्या निर्मितीसाठी धरण परिक्षेत्रातल्या अनेक गावातील कुटुंबांनी किंवा गावकऱ्यांनी आपलं प्रपंच उजनी धरणाच्या पायथ्याशी गाडलेले आहेत. तरीही या उजनी धरणग्रस्ताच्या समस्या गेल्या 50 वर्षापासून काय मिटता मिटणार. या संदर्भात या धरणग्रस्तांच्या समस्या मिटवण्यासाठी शेतकरी सेनेचे ब्रह्मदेव तात्या आरकिले गेल्या अनेक वर्षापासून पाठपुरावा करतात. त्या अनुषंगानं आज प्रांताधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली प्रांत कार्यालय पंढरपूर येथे बैठकीचे आयोजन केले होते. त्या ठिकाणी ब्रह्मदेव आरकिले यांनी धरणग्रस्ताच्या अनेक समस्या मांडल्यात. त्याबद्दल थोडासा आढावा घेऊया.
नमस्कार.
नमस्ते तात्या, आज तुमची प्रांत कार्यालयात बैठक होती. या बैठकीत तुम्ही ठळक मुद्दे काय मांडले?
आम्ही 15 विषयासाठी निवेदन दिले होते.
बर.
15 विषय निवेदन दिल्यानंतर एक 5-6 गावाचे ग्रामपंचायत झाले आमच्या, त्याचे महसूल झाले नाहीत आणि एक 2-3 गावचं अजून ग्रामपंचायतीच झालं नाही. त्याच्याबद्दल विषय मांडले, साहेबांनी चर्चा केली. आमचे वहिवट अडथळा आहेत. भावताय खरात, दादा अंबादास साळुंके, दत्ता
कोणत्या कोणत्या गावचं वहिवाटी अडथळा आहेत?
वहिवट अडथळे आवे तरडगाव, तरडगाव बोशे, चिळावाडी, होळे आजुती बुद्रुक, पुन्हा शेगाव तुम्हाला, अधिक गावठण ह्याचं सुगाव गावठणचं, सुगाव बोशे गावठणीचं, तिथं मोजणी झाली 2 वर्ष झालं, पण त्याचं अजून खुना केलं नाहीत. आणि त्या खुना न करता त्याच्यावर मूळ मालकाचं बी सातबाराला नाव येतं आणि आमचं प्लॉट म्हणून नाव येतं आहे. ती त्याची दुरुस्ती त्यांनी अजून आम्ही सांगतो पण करत नाही. आम्ही जवळजवळ बरेच एक 2 महिन्याला 3 महिन्याला आमच्या बैठकी होतात, पण त्या बैठकीत मुद्दे मांडले जातात. कॅनलचं पाणी असेल, वहिवट अडथळा असेल, कुठलाही मुद्दे मांडले जाते तर त्याचं नियोजन पण त्याचं अंमलबजावणी होत नाही. त्याच्यासाठी आम्ही अंमलबजावणीसाठी प्रत्येक मिटिंगमध्ये सांगितलं जातं, त्या अधिकाऱ्याकडे आम्ही जातो, त्या अधिकारी प्रत्येक वेळेस ढकलाढकली करत जातात. तर आज प्रांत साहेबाबरोबर आमच्या हे 15 विषयासाठी मिटिंग झाली, ती विषय मांडले आणि ज्या ज्या अधिकाऱ्याकडे जी ती विषय आहेत त्या त्या अधिकाऱ्याला प्रांत साहेबांनी त्यांना आदेश दिलेत. एक कुणाला 15 दिवसाचा, कुणाला महिन्याचं, 2 महिन्याचा असा आदेश दिलेत. बघू आता एवढी बार त्यांनी काय होते, नसेल तर आम्ही पुढच्या वेळेस काय असेल ते त्याच्यावर निर्णय करू.
तुमचं प्रश्न जर मार्गी नाही तर लागलं तर काय तुम्ही पुढची दिशा काय ठरवणार?
आम्ही आता एक महिना ते 1.5 महिना आम्ही बघू, त्याच्यानंतर आम्ही नवीन दिशा ठरवणार. आता आज सांगून तर काय उपयोग नाही, नवीन दिशेचा मार्ग काहीतरी आम्हाला करावा लागेल, कारण आम्ही जवळजवळ 50 वर्ष झाली आम्हाला अजून कॅनलचं पाणी नाही, लोक जमीन वहिवटून देत नाही, ती आम्हीच मोजण्या करतो ना, आमचीच मोजण्या मान्य होत नाहीत त्यांना. आणि त्यांना सांगितलं तर ती म्हणते तुम्हीच मोजणी करा, आणि आम्ही 4-4 वेळा मोजणी करायची आहे, आमची परिस्थिती नाही मोजणी करायची, आणि आम्हालाच मोजणी करा म्हणून सांगतात ती, आणि त्यांच्या त्या मालकाला सांगतच नाही ती. मूळ मालकाचं मूळ कारण आमची एक मागणी आहे, संपादन झालेलं, अधिक वाटप झालेलं आणि वहिवट ह्या तिन्हीचं मोजणी ऑफिसने आम्हाला मूळ जोडून द्यावा. त्या पद्धतीने आमचे वहिवट अडथळ दूर होत नाही, तर त्याशिवाय वहिवट अडथळ दूर होत नाहीत. कारण वहिवट इकडे राहतंय, संपादन एकीकडे आहे आणि वाटप एकीकडे आहे. त्याच्यामुळे मूल मालकाला चान्सेस मिळतोय ती की तुमचं माझं रानच गेलं नाही म्हणतो, त्याच्यात रान त्याचं जर त्याच्यात गेलेलं आहे आणि ती म्हणतो माझं रान गेलं नाही, त्याचं रान गेलेलं असतंय. आमच्या नावावर 7-12 झाला तरी पण सुद्धा अधिकाऱ्याकडे आम्ही तक्रारी घालून त्याच्यावर दुर्लक्ष केल्यामुळं आम्हाला सगळा त्रास होतोय.
मूळ मालकाचं रान जाऊन देखील मूळ मालक उजनी पुनर्ग्रस्तांच्या शेतकऱ्यांना वहिवाट करू देत नाहीत. जाणूनबुजून यासाठी अडथळा केला जातो. गेल्या 50 वर्षापासून उजनी धरणग्रस्तांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आता या प्रलंबित प्रश्नासाठी प्रांत अधिकाऱ्यांना अल्टिमेट दिलेला आहे. जर या उजनी धरणग्रस्तांचं प्रश्न मार्गी न लागल्यास येत्या महिनाभरात उग्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा ब्रह्मदेव आरकिले यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलेला आहे.